यानंतर एक मोठी बातमी. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर हिच्या यांच्या कार्यकर्तीचा एक वेगळाच प्रताप समोर आलेला आहे. आपण पाहतोय रुपाली चाकणकरांच्या कार्यकर्तीचा हा प्रताप. राष्ट्रवादी युवती सेलची सोनाली गाडे हिनं दादागिरी केलेली आहे. एका सामाजिक कार्यकर्तीला धमकी दिलेली आहे. संगीता भालेराव या सामाजिक कार्यकर्त्या आहेत आणि त्यांना सोनाली गाडे हिनं धमकी दिलेली आहे. या धमकीची ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होते, मात्र Jai Maharashtra या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही.
सोनाली गाडे बोलतीये मी.
हा हा.
आपण पोस्ट टाकली फेसबुकला एक.
हा मग?
मग तुमच्या घरात पोरी बिरी नाही आहेत का तुमच्या स्वतःच्या?
मग काय झालं त्याला?
नाही म्हणत होते, एखाद्या बाईने जर तिच्या पोराचा तिचा फोटो टाकला, मग तुम्ही त्याच्यावर पोस्ट टाकणं किती कितपत योग्य आहे?
हा. मग आम्ही काय वाईट लिहिली का पोस्ट?
मग तुम्ही वाईट लिहिलं ना, तुम्ही तेच करत बसा आणि आयोगाचा राजीनामा द्या म्हणून.
मग काय झालं त्याच्यात?
मग तुम्ही तुम्ही एक काम करा, तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या.
काय कसला फोटो टाका आम्ही?
हा, तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुमच्या पदाचा राजीनामा द्या.
आमच्याकडं कोणतं पद आहे?
हा, तुमच्याकडे कुठलं पद असेल ना तुमचं मराठा मराठा समाजाचं वगैरे, मी पण मराठाच आहे.
हा, मग तुम्हाला काय झालं एवढं?
असल्या घाणेरड्या गोष्टी करू नये आपण.
नाही नाही, एवढं काय तर तुम्हाला लागायचं कारण आहे?
तुम्हाला पण तुम्हाला पण काय गरज आहे कुठल्या गोष्टीमध्ये पडायची? जे आपलं काम आहे ना तेवढंच काम करायचं आपण.
हा, तुम्ही पण तू हा तू पण बाई तुमचं तुम्ही काम करा ना.